श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पण घरातील लोक तिरस्कार करतात, घरातील लोक चांगली वागणूक देत नाही किंवा आपलेच मित्र आपले परके झालेले आहेत, ते आपल्याला इज्जत देत नाहीत, मानसन्मान देत नाही किंवा ते आपला तिरस्कार करतात. अगदी आपल्याबरोबर बोललं तर त्यांना कमीपणा वाटतो. भले आपल्या रिलेशनमधील लोक असू, कामामधील लोक असू, कामामधील बॉस असू किंवा इतर कोणतेही नातेसंबंधातील लोक असो, मित्रपरिवारातील लोक असो, त्या लोकांना आपल्याबरोबर बोललं तरीही त्रास होतो. त्यांना असं वाटतं की बाबा रे हा खूप कमी आहे, याला याच्याकडे नॉलेज नाही, याच्याबरोबर काय बोलायचं. ते प्रत्येक वेळेस आपल्याला डावलतात किंवा आपल्याला समाजामध्ये हीनतेची वागणूक देतात. समाजामध्ये आपल्याला डावललं जातं. समाजामध्ये आपण कोणताही शब्द जरी बोलायला गेलं तरी आपल्याला म्हटलं जातं की तू बोलू नको, तू शांत राहा, आमचं संभाषण चालले, तुला ऐकता आलं तर ऐक, नाही तर इथनं निघून जा. म्हणजे अशा प्रकारची वागणूक भेटते. घरातसुद्धा बहुतेक वेळा असं होतं, घरातही आपण बोलायला गेलो तर आपली मुलं असतील, आपले मिस्टर असतील, आपले सासू सासरे असतील, आपले दीर भाऊजाई असेल, ते डायरेक्ट म्हटले जातात की की नाही थांबा, तुम्ही बोलू नका, तुम्ही फक्त ऐका, आम्ही जे सांगतोय ते फक्त तुम्ही ऐका, तुम्हाला मध्ये बोलायचं नाही, काही नाही काही नाही, फक्त ऐकण्याचं काम करा. बहुतेक वेळा तर असं होतं की त्या समोरच्या व्यक्तीची कितीही बाजू योग्य असू द्या तरीही त्या व्यक्तीला बाजू मांडण्याची संधी दिली जात नाही. तिला प्र-, प्रत्येक वेळेस तिला तू शांत बस, तुला काही जमत नाही, तू मध्ये बोलू नको, असं केलं जातं. बहुतेक वेळा तर असं होतं की कितीही चांगला जरी वागण्याचा प्रयत्न जरी केला तरीही लोक नावच ठेवतात, शत्रू वाढत चालतात. आणि प्रत्येक वेळेस तर असं घडतं की, अ, एखादा व्यक्ती एखादा व्यक्ती ॲटोमॅटिक बोलणंही बंद करतो आणि त्या व्यक्तीबरोबरच आपलं खूप छान असं रिलेशन असतं आणि अचानकपणे तोच व्यक्ती जर आपल्यापासून दूर गेला किंवा त्याच व्यक्तीने जर आपल्याबरोबर बोलणं बंद जर केलं तर आपल्याला खरंच त्याचा खूप त्रास होतो. आपल्याला त्याचं दुःख होतं की बाबा रे हा व्यक्ती माझ्यापासून दूर का गेला, ह्या व्यक्तीने माझ्याबरोबर बोलावं, या व्यक्तीबरोबर बोलण्यासाठी मी काहीही करेन, इथपर्यंत आपली तयारी असते. इथपर्यंत आपण प्रत्येकाला म्हणत असतो, सांगा ना हो त्या व्यक्तीला माझ्याबरोबर बोलायला. बहुतेक करून असं घडतं ते नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये. नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये थोडासा गैरसमज झाला, थोडंसं मिस मिसअंडरस्टँडिंग झालं, चढउतार थोडेफार जरी आले तरीही तिथं असं घडतं. अक्षरशः बायको रुसून माहेरी निघून जाते किंवा मिस्टर कुठेतरी बॅचलर मुलांमध्ये जाऊन राहतात आणि मग त्या दोघांमध्ये अक्षरशः संभाषणसुद्धा तुटतं, एकमेकांबरोबर कॉलवर सुद्धा बोललं जात नाही. त्याचप्रमाणे जे मित्र असतात, पहा आता रिलेशनशिप वगैरे चालू झालेलं आहे, तर जे मित्रपरिवार असतात तर त्यांच्यामध्ये सुद्धा असं घडतं की ज्यांची आपल्याला सवय झालेली होती ते मित्रपरिवारसुद्धा आपल्याबरोबर बोलत नाही, आपला फोनही उचलत नाही. त्यावेळेस माणूस कुठेतरी डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात करतो, कारण त्या व्यक्तीचा सहवास, त्या व्यक्तीची सवय इतकी झालेली असती की त्या व्यक्तीशिवाय काही आपण करू शकत नाही किंवा आपल्याला काहीही सुचत नाही. जर तुमच्या बाबतीत निश्चित असं घडत असेल तर आज जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही करा. जी वस्तू सांगणार आहे त्या पद्धतीने वस्तू बनवा, ती त्या समोरच्या व्यक्तीबरोबर बोलताना फक्त तोंडामध्ये ठेवा. अठ्ठेचाळीस तासामध्ये अनुभव घ्या, तो व्यक्ती समोरचा स्वतःहून तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करणार, तुम्ही म्हणाल ते ऐकण्याचा प्रयत्न करणार, तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने वागणार, तुम्ही म्हणाल तसंच तो व्यक्ती करणार. खरंच खूप छान प्रभावी असा उपाय आहे, निश्चित तुम्ही करू शकता. विश्वास असेल तर उपाय करा, विश्वास नसेल तर उपाय करू नका. विश्वास जिथे विश्वास असतो तिथेच चांगल्या गोष्टी घडतात. पॉझिटिव्हिटीने कोणतीही गोष्ट जर केली तर निश्चित त्याचं फळ भेटतं. पण मनामध्ये कुठे जर निगेटिव्हिटी असेल, किंतु परंतु असेल तर व्हिडिओ नाही पाहिला तरीही चालेल. परंतु ज्यांना खरंच उपाय करायचा आहे, जे खरंच या समस्येने ग्रासलेले आहेत त्यांनी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तसेच जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी साहित्य काय लागणार आहे ते साहित्य सांगते, साहित्य व्यवस्थित ऐका. या उपायासाठी साहित्य आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक खाऊचं पान. आता खाऊचं पान म्हणजे जे आपण पान टपरीवरती पान खातो त्याला काही ठिकाणी नागवेलीचं पान असंही म्हटलं जातं, काही ठिकाणी नागिनीचं पान असंही म्हटलं जातं, तर काही ठिकाणी खाऊचं पान असंही म्हटलं जातं. तर हे जे खाऊचं पान आहे हे एकच पान तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे थोडासा गुलकंद. आता काही लोकांनी घरी बनवला असेल गुलकंद तर घरातला जरी गुलकंद वापरला तरी चालेल, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पान टपरीवरून पाच दहा रुपयाचा जरी आणला तरीही चालेल, अगदी छोटासा सुपारी इतका जरी घेतला तरीही काही हरकत नाही. आणि एक लागणार आहे शाबित लवंग. शाबित लवंग म्हणजे जी तुटलेली फुटलेली नाही, जिला पुढे बोंड आहे अशी शाबित लवंग एक तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. काय करायचं, हे पान घ्यायचं आणि हे सगळं साहित्य घ्यायचं आणि सगळं साहित्य घेऊन तुमच्या घरामध्ये जिथे शांतता आहे अशा ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. बसण्यापूर्वी स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्या. त्यानंतर ना घरामध्ये सर्वप्रथम तुम्हाला जाळायचा आहे कापूर. कापूर जाळायचा, धूपदीप अगरबत्ती लावायची, पूर्ण घराच्या खिडक्या दरवाजे ओपन करायचे आणि हा जो का याचा कापूरचा धूर आहे किंवा ही जी आरती आहे ही पूर्ण घरभर तुम्हाला हाते करून पसरवायची आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही वाईट बाधा आहे, ज्या काही वाईट पीडा आहे, ज्या काही दोष आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या घरातून बाहेर जावोत आणि ह्या हा जो उपाय करत आहोत हा पॉझिटिव्हिटीने पूर्णपणे उपाय हो. त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने सर्वप्रथम कापूर जाळायचा आहे. भीमसेनी कापूर भेटला तर उत्तम, नाहीच भेटला तर जो भेटेल तो घेतला तरी चालेल. जर कापूर नसेलच आणि उपाय अर्जंटमध्ये करायचा आहे तर तुम्ही धूपदीप अगरबत्तीचा जरी धूर घरभर पसरवला तरीही चालेल, काहीही हरकत नाही.
देवाला प्रथम दिवा लावून घ्या देवघरामध्ये, त्यानंतर तुळशीच्या समोरही तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती पण लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने घरातील प्रथम जे वातावरण आहे ते पॉझिटिव्ह करून सुशोभित एकदम छान असं घरातील वातावरण करायचं. त्यानंतर देवघराच्या समोर जरी बसून तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, किंवा एखाद्या घरामध्ये कसं असतं कंटिन्यू कलह किंवा लोक वगैरे जास्त असतात, तर जिथे शांतता तुम्हाला भेटेल अशा ठिकाणी जाऊन, म्हणजे घरातच अशा ठिकाणी बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही सायंकाळी म्हणजे सूर्यास्त झाल्याच्या नंतरनं, सूर्य मावळल्याच्या नंतरनं सहा ते बाराच्या दरम्यान, रात्री बाराच्या दरम्यान कधीही करू शकता. परंतु बाराच्या आधी करा, कारण कसं असतं बाराच्या आधी का करायचं हेही सांगणार आहे पुढं. तर सायंकाळी सूर्यास्ताच्या नंतरनं तुम्हाला हा जो उपाय आहे तो उपाय करायचा आहे. त्यानंतरनं हा उपाय कधी करायचा, तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शुक्रवारीच करायचा आहे. कोणत्याही शुक्रवारी घ्या, शुक्ल पक्षातील शुक्रवार घ्या किंवा कृष्ण पक्षातील घ्या, कोणत्याही शुक्रवारी जरी केला तरी चालेल. फक्त उपाय करताना पिरेड, सुतक किंवा विटाळ नसावा एवढी मात्र काळजी घ्यायची. हा उपाय कोणीही करू शकतात, पुरुष महिला म्हणजे महिलांसाठी किंवा महिला पुरुषांसाठी कोणीही उपाय करू शकतो. अगदी म्हणजे वृद्ध आजी आजोबा सुद्धा हा उपाय करू शकतात, कारण बहुतेक आजी आजोबांचं पण असं असतं की त्यांच्याबरोबर मुलं, सुना, मुली बोलत नसतात, तर ते सुद्धा हा उपाय करू शकतात. बहीण भावासाठी करू शकते, भाऊ बहिणीसाठी, कुणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा प्रियकर प्रेयसीसाठी, प्रेयसी प्रियकरासाठी सुद्धा करू शकते. तर काय करायचं आहे, जे खाऊचं पान सांगितलं आहे ते खाऊचं पान स्वच्छ धुवून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर त्यावर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये ते पान ठेवायचं. त्यानंतर त्यावरती थोडासा गुलकंद ठेवायचा आणि जी तुम्हाला मी एक लवंग सांगितली, ही लवंग तुम्हाला त्याचा विडा करायचा. आता विडा कसा करतात तुम्हाला माहिती आहे, ते पान फोल्ड करायचं व्यवस्थित, छोटी अशी त्याची हे करायची, पुडी तयार करायची. आता समजा हे पान आहे, <clears throat> हे पान आहे तर हे पान तुम्ही अशा कोणत्याही पद्धतीने कसंही तुम्हाला काय करायचं आहे, एकदम छोटी घडी होईल अशी, एका पानाची घडी एकदम छोटी होते, एकदम छोटी घडी करायची आणि त्याला बरोबर मधून विलायची, इथून मधून विलायची टोचायची, जेणेकरून हे बोंड इकडे राहील आणि विलायचीचं टोक इकडे येईल, म्हणून व्यवस्थित अशी शाबित लवंग घ्या. अशा पद्धतीने लवंग काय करायची, टोचायची, व्यवस्थित हे करायची, जेणेकरून त्याचा हा विडा तयार झाला. आता हा विडा, या विड्याचं काय करायचं, तर ज्यावेळेस तुम्ही त्या समोरचा व्यक्ती, जो कोणी व्यक्ती आहे तो तुमच्याबरोबर बोलत नाही आणि तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे, तर तुम्हाला काय करायचं ते सांगणार आहे. प्रथम हा जो विडा आहे हा विडा तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायचा. जो मंत्र सांगते या मंत्राने तुम्हाला हा विडा सर्वप्रथम अभिमंत्रित करायचा आहे. मंत्र काय आहे व्यवस्थित ऐका आणि ऐकताना ज्यावेळेस मंत्राचं उच्चारण करताय त्यावेळेस इमॅजिन करायचं की तो जो व्यक्ती आहे तो तुमच्या समोर आहे, तो तुमच्याबरोबर पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्हली बोलत आहे असं इमॅजिन करायचं आहे की तो तुमच्याबरोबर छान छानच बोलत आहे असं इमॅजिन करायचं आहे आणि तो तुमच्या समोर आहे असं इमॅजिन करायचं. आता मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्र म्हणताना तो व्यक्ती समोर आहे असं इमॅजिन करायचं. आता मंत्र असा आहे, ओम सर्व वशीकराय मोहिनी मंत्राय समर्पाय समर्पयाय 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 किंवा समर्पयाय किंवा समर्प असं म्हटलं तरी चालेल. आता दोन तीन प्रकारे सांगितलं, पुन्हा सांगते. ओम सर्व वशीकराय मोहिनी मंत्राय समर्पयाय. आता समर्पयाय किंवा समर्पयाह असं म्हटलं तरीही चालेल, समर्पयाय म्हटलं तरी चालेल किंवा समर्पयाह असं म्हटलं तरी चालेल. आता पुन्हा मंत्र सांगते. ओम सर्व वशीकराय मोहिनी मंत्राय समर्पयाय समर्पयाय. ओम सर्व वशीकराय मोहिनी मंत्राह समर्पयाय समर्पयाह. ओम सर्व वशीकराय मोहिनी मंत्राय समीकराय. आता हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला एक्कावन्न वेळा ही पुडी हातात धरूनच बोलायचा आहे. ती व्यक्ती समोर आहे, तुमच्याबरोबर छान बोलत आहे असं इमॅजिन करायचं आहे. आता समजा मी तुमच्या दाजींसाठी करते, दाजी माझ्याबरोबर बोलत नाही किंवा ते माझ्यापासून दूर गेलेले आहेत आणि माझा फोनही उचलत नाही, तर मी काय करणार, तर मी इमॅजिन करणार की ते माझ्या समोर आहे. मी त्यांचा फोटो फोटो जर तुम्ही समोर ठेवला तरीही चालेल, परंतु त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न करायचा. तुमच्या फोनवरून फोन उचलत नाहीत, दुसऱ्या कोणाच्या तरी फोनवरून फोन लावा. निगेटिव्ह जरी ते बोलले तुमच्याबरोबर तरीही चालतील, पॉझिटिव्ह बोलले तरीही चालतील. फक्त बोलण्यापूर्वी, फोन लावण्यापूर्वी हा जो विडा आहे हा तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायचा आहे. तोंडात ठेवायचा, गालाला एका बाजूला दाबून द्या आणि बोला. विडा चावायचा नाही, काही नाही, काही नाही, फक्त तोंडामध्ये ठेवायचा. जसं आपण लग्न चालू असताना तोंडामध्ये ठेवतो तसा लग्न लग्नाच्या वेळेस जसा ठेवता तसं तोंडामध्ये फक्त दाबून ठेवायचा, फोन करायचा आणि फोनवरून तुम्हाला जे बोलायचं आहे छान छानच बोलण्याचा प्रयत्न करा, छान बोला आणि इमॅजिन करा की ते तुमच्याबरोबरही छान बोलत आहे. कसंही बोलू द्या, तुमच्या फोनवरून फोन उचलत नाही तर दुसऱ्यांच्या फोनवरून लावा आणि त्यांच्याबरोबर बोला. बोलणं झाल्याच्या नंतर एक शब्द बोलले तरीही बस झालं. बोलणं झाल्याच्या नंतर तुम्ही काय करायचं आहे, तो विडा घराच्या बाहेर जायचं, घराच्या बाहेर जाऊन मोकळी जागा जिथे असेल तेथे तुम्हाला हा जो विडा आहे तो फेकून द्यायचा किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्या, वाहतं पाणी असेल वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा एखाद्या झाडाच्या खाली खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये जरी गाडून दिलात तरीही चालेल. हा उपाय खूप छान, खूप प्रभावी आहे. एकावन्न दिवस जर तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या जीवनात अशी पीडा कधीच येणार नाही किंवा अशी समस्या कधीच राहणार नाही. इतका छान, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय केल्याच्या नंतर सुरुवातीला सांगितलं अठ्ठेचाळीस तासामध्ये खूप छान असा अनुभव तुम्हाला येईल. जो व्यक्ती तुमच्यापासून लांब गेला होता तो तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तडफडेल, अगदी तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने वागण्यासाठी तयार होईल. फक्त म्हणेल की तू आणि मी आपणच छान राहू असं. म्हणजे इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. निश्चित उपाय करून पहा, उपायाची अनुभूती घ्या आणि कमेंट्समध्येही सांगा की तुम्हाला उपाय कसा वाटला ते. आणि त्याचप्रकारे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांना एक विनंती आहे की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे तुमचे गैरसमज होणार नाही. जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे, ते लगेच कमेंट्स करत नाही, पूर्ण व्हिडिओ पाहतात. तसंच सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पाहत चला, सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. सर्व जे उपाय आहेत हे व्यवस्थित म्हणजे एक हजार एक टक्का कारगर असे उपाय आहेत, अनुभवसिद्ध उपाय आहेत. कुणाला तरी अनुभव आलेले असतात आणि तेच उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते. ज्याची सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. आता उपाय किती वेळा करायचा, हा उपाय तुम्ही फक्त महिन्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा जरी केला किंवा एकदा करून let's go जरी केलं, सोडून दिलं तरीही चालेल, तरीही तुम्हाला छान अशी अनुभूती येणार आहे. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.